आहे याच्यावर शेवटपर्यंत ठाम राहाल?
100% पूर्ण मानसिक, मन, धन, तन सगळ्या पद्धतीनं मी तयार आहे. आगळा वेगळा नाही. मला माझ्यावरती झालेले संस्कार जे आहेत त्या संस्कारांमध्ये महिलांना, स्त्रीला जो मान सन्मान दिला पाहिजे, तिचं पाद्यपूजन केलं पाहिजे, हे 10 वेळा जरी केलं तरी माझ्यासारख्याला हा जन्म सार्थक मिळणार नाही. एवढी मोठी पुण्याई तिच्या चरणामध्ये आहे, म्हणून ते पूजा करायची आणि पूजा करून माझं कर्तव्य बजवायचं, एवढं मी फक्त करतोय. एवढ्या दिवस ह्या सर्व जनतेने आम्हाला सांभाळलं, पदरात घेतलं, या मायमाऊलींनी आमचा उदरनिर्वाह केला, आम्हाला सावली दिली. हे याचं उपकार म्हणून फुल ना फुलाची पाकळी एवढ्यात हे मिटणार नाही, एवढ्यात हे संपणार नाही. पण माझी एक भावाची भेट आहे, नातवाची भेट आहे, एका बहिणीला भेट आहे, एका आईला भेट आहे, म्हणून मी ही भेट येऊन त्यांचं पाद्यपूजन करून ही भेट देतो.
दादा, तुमच्या वडिलांनी ह्या मोहोळ तालुक्याचं नेतृत्व केलं, पण आणि पुढे विधानसभा आली, डॉक्टर ॲडव्होकेट अभिजित ढोबळे येणाऱ्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार काय किंवा कुठल्या पक्षात किंवा एकला चलो अशी भूमिका?
मी सांगितलंय, मी या इलेक्शनमध्ये विधानसभेच्या मोहोळ मतदारसंघामध्ये वाटेल तो पक्ष, ज्या पक्षाला वाटेल की हा अभिजित ढोबळे आपल्या पक्षामध्ये सूट होतोय त्या पक्षाचा मी आहे, ज्या कोणत्याही पक्षाला वाटेल. आणि महत्त्वाचा विषय, जरी कुणाला नाही वाटलं तरी सुद्धा मला माझ्यावरती उपकाराची जाणीव ठेवून मला या मतदारसंघावरती अपक्ष म्हणून तरी का होईना, अपक्ष अधिकृत असू देत किंवा पुरस्कृत असू देत, पक्षानं दिलं तरी ठीक आहे, नाही दिलं तरी ठीक आहे, पण मला ह्याचे उपकाराची परतफेड करायची आहे, म्हणून मला अपक्ष तरी लढवावे लागेल.
दादा, एक मोहोळचा प्रश्न विचारतो. अप्पर तहसील कार्यालय हा सतत चर्चेत राहिलेला प्रश्न आहे आणि तोच कार्यालय काल अनगर येथे सुरू झाला आहे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगताल की कारण की वारंवार तिथं आंदोलनं झाली, टेंबा मोर्चा निघाला, त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
नाही, आपल्या सर्वांना ज्ञात आहे या गोष्टी, त्यामुळं मी वेगळं सांगण्यात काय. आता काल मी आज सकाळी पेपरमध्ये वाचलं, आपल्यासारखंच आपण जसं विचारलं त्या पद्धतीने मी आज वाचलं की ते उद्घाटन केलं म्हणून, आणि ते काय कोर्टाच्या अधीन राहून. मग आता कोर्ट ज्यावेळेस आदरणीय मान्य कोर्ट जे निकाल देईल त्याला अधीन राहून ह्याचं उद्घाटन केले. आपण आता कोर्टामध्ये आपले आमचे सहकारी सुशीलजी सोमेशजी क्षीरसागर साहेब त्यांनी याचिका पण दाखल केलेली आहे, त्यांनी कॅवेट दाखल केलेला आहे, त्याचा अजून पेंडिंग निकाल आहे. ते आल्यानंतर त्याच्यावरती बोललेलं बरं असं मला वाटतं.
महायुतीचा जर विचार केला किंवा मोहोळ तालुक्याचा जर विचार केला तर सर्व उमेदवार हे महायुतीचे, त्यातून पुढे निर्णय कसा होतो किंवा सर्व आमदार यशवंत माने असतील, राजाभाऊ खरे असतील किंवा विद्यमान आमदार, आता तुम्ही यातनं कसा निर्णय किंवा कसा तोडगा निघेल?
आता ते जे ते पक्ष ठरवतील त्यांचं आपण बोलणार, मी कसं बोलणार, ते त्यांच्या त्यांच्या प्रश्न त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे तो.
ओके दादा.
अजून काय विचारू देत की?
तुम्हाला विचारा, तुम्ही विचारा, आमचं जमलं.
हां हां,
हा विचार, कंटिन्यू करा.
पंढरपूर तालुक्याची जी 17 गावं मोहोळ तालुक्यामध्ये दिले त्या विकासाच्या दृष्टीने आपण कोणते कार्य किंवा त्या जनतेसमोर कुठले प्रश्न घेऊन जाणार आहे, ते मांडण्यासाठी आपण काय सांगणार?
हे बघा, मी ज्यावेळेस इलेक्शन लढवतोय तर मी सुशिक्षित आहे, मी शिकलेला आहे, मी पण एक वकील झालोय. मला माहीत आहे की माझा मॅनिफेस्टो कसा असला पाहिजे. या गावातल्या रस्त्याचा प्रश्न आहे, या गावातलं प्रामुख्यानं नदीकाठचं गाव आहे, पाणी मुबलक आहे पण शुद्ध पाणी मिळत नाही, बरेचसे आहेत. पण ते ज्यावेळेस माझा जाहीरनामा जाहीर करणार त्यावेळेस त्याच्यात हे मुद्दे मी नमूद करून इथले जे काही झालेले आता अडचणी आहेत त्या अडचणीवरती मला काम करण्यासाठी मी स्वतःला बांधून घेणार 5 वर्षासाठी हा जाहीरनामा दाखल करून.
खरे तरी दादा मध्यंतरी जयंत पाटलाची आणि आपली भेट झालती, त्यात असा काय निर्णय झाला का आपल्या पक्षाकडून उमेदवारी वगैरे?
हे बघा, प्रयत्न शेवटी मानव म्हणून आपण काय करतो, एखाद्या आंब्याच्या झाडालाच दगड मारतो, बाबळीला मारत नाही. तशा पद्धतीनं मी माझं कर्तव्य करतोय. मिळालं फळ मिळालं, पण झाड आंब्याचं आहे.
ह्याच्यानंतर बी असेच उपक्रम आपण राबवत राहणार आहात का दादा मोहोळ?
असेच आहेत, याच्यापेक्षा वेगवेगळे उपक्रम आहेत आणि ह्याच्यापेक्षाही अजून चांगले उपक्रम आहेत, जेणेकरून माझं जे संस्कार आहेत ते जनतेसमोर येतील आणि जनता मला स्वतःहून हाक मारून की नाही राजा तूच आमचा म्हणून हाक मारेल, ही एक अपेक्षा माझी आहे, कारण मी त्या पद्धतीनं याच्यावरती काम करतोय.
शेवटचा प्रश्न, कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार अशी घोषणा केली.